प्रेक्षक हो नमस्कार, the state या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये बाहेरील उमेदवार देणे भाजपला महागात पडू शकते या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाने राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. राम सातपुते हे जरी माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार असले तरी सुद्धा ते मूळचे बीड जिल्ह्यातील रहिवासी आहेत. त्यामुळं सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये एक अशीही चर्चा सुरू आहे की भारतीय जनता पक्षाने सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी देताना स्थानिक उमेदवाराला प्राधान्य प्राधान्य न देता बाहेरील उमेदवार लादलेला आहे. विरोधकांकडून सुद्धा हा मुद्दा तापवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे आणि या मुद्द्यावरून सातत्याने ते यांच्यावरती टीका करण्यात येत आहे. राम सातपुते हे devendra fadnavis यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. आक्रमक हिंदुत्ववादी विचारांचा चेहरा म्हणून राम सातपुते यांची ओळख आहे. तर दुसऱ्या बाजूला सोलापूर लोकसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीने आणि काँग्रेस पक्षाने आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी दिलेली आहे. दोन्ही उमेदवार हे तुल्यबळ आहेत. दोन हजार चौदा मध्ये भारतीय जनता पक्षाने शरद बनसोडे यांना उमेदवारी सोलापूर लोकसभा मतदारसंघामधून दिलेली होती आणि त्यांनी sushilkumar shinde यांचा पराभव केला. दोन हजार एकोणीस मध्ये जय सिद्धेश्वर स्वामी यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली. त्यांनी सुद्धा sushilkumar shinde यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव केला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघामधून वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा निवडणूक लढवलेली होती आणि त्यांनी जी एक लाख बहात्तर हजार मते मिळवली त्या मतांमुळे sushilkumar shinde यांचा पराभव झाला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने जरी आपला उमेदवार उभा केला असला तरी सुद्धा तो उमेदवार यावेळी एवढा तुल्यबळ वाटत नाही. त्याचबरोबर या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीची हवा किंवा वंचित बहुजन आघाडीच्या बाजूनं एक वातावरण सुद्धा दिसून येत नाही. त्यामुळं solapur loksabha मतदारसंघामध्ये यावेळी तिरंगी लढतीऐवजी दुरंगी लढतीचाच सामना आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचे उमेदवार राम सातपुते विरुद्ध आमदार प्रणिती शिंदे यांच्यामध्ये अटीतटीचा सामना पाहायला मिळू शकतो. सोलापूर लोकसभा मतदारसंघामधून आपल्यालाच उमेदवारी मिळेल याचा विश्वास प्रणिती शिंदे यांना होता. त्यामुळं त्यांनी राम शिंदे यांची उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच प्रचारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आघाडी घेतलेली होती. म्हणजेच एक प्रचार फेरी पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये पूर्ण केली होती. त्यामुळं सध्या जरी भारतीय जनता पक्षाकडून सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये वेगवान प्रचार केला जात असला तरी सुद्धा प्रणिती शिंदे यांनी प्रचारात मात्र आघाडी घेतलेली आहे. दोन हजार चौदा मध्ये भारतीय जनता पक्षाने शरद बनसोडे यांना उमेदवारी दिली, परंतु दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षांच्या कालावधीत शरद पव-, शरद बनसोडे हे सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये पाहिजे तेवढे सक्रिय दिसून आले नाहीत. त्यामुळे दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पक्षाला आपला उमेदवार बदलावा लागला. दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पक्षाने जय सिद्धेश्वर महास्वामी यांना जरी उमेदवारी दिली असली तरी सुद्धा पाच वर्ष त्यांचाही सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये सक्रिय सहभाग दिसला नाही किंवा जनतेमध्ये त्यांचा सक्रिय संपर्क दिसला नाही. त्यामुळं मागील दोन निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षाने जे दोन न-, दोन वेगवेगळे प्रयोग केले किंवा दोन वेगवेगळे उमेदवार दिले आणि एकंदरीत स्थानिक विकास कामांच्या बाबतीत त्या दोन्ही उमेदवारांची कामगिरी व्यवस्थित न राहिल्यामुळं कुठंतरी मतदारांच्या मध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाविषयी प्रचंड अशी नाराजगी दिसून येत आहे. solapur loksabha मतदारसंघामध्ये जर विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात आणि यामध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाकडे भारतीय जनता पक्षाचे चार विधानसभा मतदारसंघावरती वर्चस्व आहे आणि एका विधानसभा मतदारसंघामध्ये ajit pawar यांच्या गटाचे यशवंत माने हे आमदार आहेत. तर काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रणिती शिंदे या सोलापूर शहर मध्यच्या आमदार आहेत. म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्यामध्ये महायुतीचं वर्चस्व आहे. परंतु जरी महायुतीचे आमदार सर्वाधिक असले तरी सुद्धा यावेळी प्रणिती शिंदे यांच्या बाजूने मतदारसंघामध्ये एक वातावरण दिसून येत आहे. नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या विरोधात असणारी नाराजगी, त्याचबरोबर solapur loksabha मतदारसंघ असेल किंवा सोलापूर शहरचे जे काही विकासाचे प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल किंवा त्याचबरोबर विमानतळाचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर नवे नवे उद्योग उद्योग व्यवसाय उभे न राहणे यामुळे कुठेतरी विद्यमान सरकारच्या विरोधात एक नाराजगी आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा शहरी आणि ग्रामीण अशा पार्श्वभूमीचा आहे. सोलापूर उत्तरमधून vijay deshmukh हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, तर सोलापूर शहर मध्यमधून प्रणिती शिंदे या काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. सोलापूर शहर दक्षिणमधून Subhash deshmukh हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, तर अक्कलकोट विधानसभा मतदारसंघामधून sachin kalyanshetti हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, तर मोहोळ विधानसभा मतदारसंघामधून यशवंत माने हे ajit pawar यांच्या गटाचे आमदार आहेत, तर पंढरपूर मंगळवेढा या विधानसभा मतदारसंघामधून samadhan avtade हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. या विधानसभा म्हणजेच एकंदरीत सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर आमदारांची संख्या ही भारतीय जनता पक्षाच्या बाजूने जास्त वाटत आहे. परंतु solapur loksabha मतदारसंघ असेल किंवा एकंदरीत सोलापूर शहर आणि सोलापूर ग्रामीण हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जात होता. जरी मागील दोन निवडणुकीमध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये sushilkumar shinde यांचा पराभव झाला असला तरी सुद्धा मागील दोन निवडणुकात sushilkumar shinde यांनी मिळवलेली मते मात्र निर्णायक होती. त्यामुळं यावेळी जर लढत ही सरळ झाली, म्हणजेच दोन उमेदवारांमध्ये सरळ लढत झाली तर त्याचा फटका भारतीय जनता पक्षाला बसू शकतो. या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने लिंगायत मतदारांचे प्रमाण हे मोठे आहे. त्याचबरोबर तेलुगू मतदारांचे प्रमाण सुद्धा निर्णायक आहे. त्याचबरोबर पाण्याची उपलब्धता म्हणजेच एकंदरीत पाण्याची समस्या या मतदारसंघातील मोठी आहे आणि खास करून सोलापूर शहरमधील शहर मध्ये पाण्याची समस्या हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं पाण्याची समस्या असो किंवा गेल्या दहा वर्षात ज्या पद्धतीनं नवे नवे रोजगार किंवा नव्या नव्या इंडस्ट्री सोलापूरमध्ये येणं गरजेचं होतं आणि एकंदरीत तरुण पिढीला रोजगार उपलब्ध होणं गरजेचं होतं, तो रोजगार काही उपलब्ध होऊ शकला नाही. त्यामुळं विकास असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, हा सुद्धा मुद्दा सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये महत्वाचा आहे. मागील दोन निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाने जे जे दोन उमेदवार उभे केले, यामध्ये प्रामुख्याने दोन हजार चौदा मध्ये शरद बनसोडे आणि दोन हजार एकोणीस मध्ये जय सिद्धेश्वर महास्वामी या दोन्ही उमेदवारांनी म्हणावं असं लक्ष सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये न घातल्यामुळं solapur loksabha मतदारसंघातील जनतेच्या जनतेमध्ये या दोन उमेदवारांविषयी आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाविषयी नाराजगीचं वातावरण आहे. आमदार प्रणिती शिंदे या सलग तीन वेळा सोलापूर शहर मध्य या विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यांची कामगिरी, त्याचबरोबर sushilkumar shinde यांना मानणारा मतदार वर्ग, त्याचबरोबर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सोलापूर जिल्ह्यातील मजबूत पकड आणि एकंदरीत uddhav thackeray गटाची उत्तम साथ या समीकरणांच्या आधारावरती प्रणिती शिंदे यांची बाजू मजबूत वाटत आहे. त्यामुळं राम सातपुते यांच्या समोर प्रणिती शिंदे यांचं आव्हान असणार आहे आणि या दोन तुल्यबळ उमेदवारांमध्ये अटीतटीचा सामना होऊ शकतो. धन्यवाद.